C Marathi, चर्चाही होणारच.
हातकणंगले तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाच्या फेर आरक्षणाची प्रक्रिया लवकरच पार पडणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून मिळाली आहे. राज्य शासनाच्या निर्देशानुसार व सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वानुसार ही प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. सदर फेर आरक्षणामुळे अनेक ग्रामपंचायतीच्या राजकीय समीकरणात बदल होण्याची शक्यता आहे. इच्छुक उमेदवारांमध्ये उत्सुकता आणि अस्वस्थता वाढली आहे. काही ठिकाणी आरक्षित वर्गासाठी असलेलं पद खुल्या वर्गासाठी आरक्षित होण्याची शक्यता आहे. जर काही ठिकाणी महिलांसाठी आरक्षण लागू होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. ग्रामपंचायतीच्या निवडणूक प्रक्रियेत आरक्षण हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. त्यावर संपूर्ण राजकीय रणनीती अवलंबून असते. त्यामुळेच फेर आरक्षणाच्या आधीपासून संभाव्य उमेदवार, स्थानिक नेते तसेच कार्यकर्ते सज्ज झालेत. जिल्हा प्रशासनाकडून लवकरच फेर आरक्षणाची यादी जाहीर केली जाणार आहे. या प्रक्रियेमुळे गावागावातील राजकारणात नवा रंग भरला जाणार आहे. फेर आरक्षण प्रक्रिया पार पडल्यानंतरच ग्रामपंचायत निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल, अशी माहिती जिल्हा परिषद व निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. विनोद शिंगे, कुंभोज.